आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आबा पुन्हा स्वगृही परत जाऊ, आबाप्रेमी कार्यकर्त्यांचा दिपकआबांना आग्रह. दिपकआबा साळुंखे पाटील पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर. सांगोला विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी पुन्हा स्वगृही म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परत जावं, यासाठी आता दीपक आबा प्रेमी कार्यकर्त्यांनी आग्रह धरला. महाविकास आघाडीचे उमेदवार असून देखील महाविकास आघाडीमधील घटक पक्षांनी आपली फसवणूक केली, त्यामुळंच विधानसभा निवडणुकीमध्ये आपला पराभव झाला. त्यामुळं आपण आता महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात न थांबता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा सक्रिय व्हावं, अशी आग्रही मागणी डॉक्टर राज मिसाळ यांनी केली. पराभवाचं चिंतन करण्यासाठी नुकत्याच सांगोला येथे आयोजित केलेल्या बैठकीत सांगोला विधानसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांनी दिपकआबा साळुंखे पाटील यांनी पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून सक्रिय व्हावं असा आग्रह केला. बैठकीत ज्येष्ठ नेते तानाजी काका पाटील, RD Pawar, Piyush Salunkhe, Shivaji Bankar, Shivaji Kolekar, Raj Misal, Sambhaji Harihar, Ajit Devkate, Nitin Randive, Vijay Ingwale, Bharat Nagne, Rafiq Kazi, प्राध्यापक अनिल नवत्रे आदींसह प्रमुख कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना माजी आमदार दिपकआबा साळुंखे यांनी आपल्याला फसवणाऱ्या महाविकास आघाडीतून बाहेर पडावं असा आग्रह धरला. या चिंतन बैठकीत दीपक आबांनी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आणि भूमिकेचा आदर करूनच पुढील राजकीय भूमिका ठरवणार असल्याचं सांगितल्यानं दीपक आबा पुन्हा स्वगृह परतणार असल्याचं या बैठकीतून संकेत मिळाले आहेत.